नमस्कार, Gunjan Recipe Marathiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजर बर्फी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं गाजर साल काढून स्वच्छ करून गाजर खिसून घेतलेले आहेत आणि वाटीने जर आपण गाजराचा किस मोजला तर हे चार वाटी गाजराचा किस भरलेला आहे. मी वाटी थोडी दाबूनच भरलेली आहे. ज्या वाटीने आपण गाजर किस मोजलेला आहे त्याच वाटीने मी सर्व साहित्य घेतलेले आहे. अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे, एक वाटी बारीक चिरलेला गूळ आणि तीन ते चार चमचे पिस्ते घेऊन मी खलबत्त्यात जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. एक वाटी दूध घेणार आहे, हे दूध नॉर्मल टेम्परेचरचंच आहे आणि दोन चमचे साजूक तूप घेतलेले आहे. मी हे साजूक तूप इथं दाखवलेले नाही आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून आपण त्यात गाजराचा किस टाकून घेऊया आणि एक पाच मिनटं आपण हा गाजराचा किस परतून घेणार आहोत. गाजरामध्ये असलेला पाण्याचा अंश किंवा मॉइश्चरायझर कमी करण्यासाठी आपण सुरुवातीला गाजराचा किस हा परतून घेणार आहोत. जसजसा आपण गाजराचा किस परतू तसतसा गाजराचा कलर बदलतो. ऑरेंज कलरमध्ये गाजराचा किस आला की आपण त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून एक पाच मिनटं परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी दूध टाकून एखाद मिनिट हलवून आपण झाकण ठेवून पाच मिनटं वाफ देणार आहोत किंवा गाजर शिजवून घेणार आहोत. आता आपण एका प्लेटला साजूक तूप लावून घेऊया. तुम्हाला जर साजूक तूप नको असेल तर तुम्ही तेल लावून घ्या. पाच मिनिटांनंतर मी पुन्हा एकदा गाजराचा किस वरखाली करून घेणार आहे किंवा मिश्रण वरखाली करून घेणार आहे आणि परत एकदा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून मी ते शिजवून घेणार आहे. पाच मिनिटांनंतर पूर्णपणे आपलं दूध आटलं गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकून घेते आणि पाच मिल्क पावडर आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. मिल्क पावडर मिक्स झाली की त्याच्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून आपण हे एकजीव करून घेऊया. जसजसा आपला गूळ मेल्ट होईल तसतसं आपलं मिश्रण पुन्हा पातळ व्हायला सुरुवात होईल किंवा सैलसर व्हायला सुरुवात होईल. त्याच्यामध्येच मी आता अर्धा चमचा विलायची पावडर टाकून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून सतत हलवत राहून जोपर्यंत आपल्या मिश्रणाचा छान असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपण हे परतून घ्यायचे आहे. हे मला परतण्यासाठी जवळजवळ दहा मिनिटं लागलेले आहेत. मध्येच लाईट गेल्यामुळे मला ही रेसिपी अर्धवट ठेवता आली नाही, त्याच्यामुळे मी बॅटरी लावून ही रेसिपी पूर्ण करत आहे. आपले बर्फीचे मिश्रण कसे ओळखायचे तर आपल्या गाजरच्या मिश्रणाची जर गोळी व्हायला सुरुवात झाली की आपले बर्फीचे मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून ज्या प्लेटला आपण तूप लावून घेतलेले आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि स्पॅच्युलाच्याच मदतीने मी हे व्यवस्थित असं थापून घेणार आहे. एकसारखं थापून घ्यायचे म्हणजे आपली बर्फी देखील एकसारखी होईल. कडेच्या किनाऱ्या व्यवस्थित अशा प्रेस करायच्या.
किंवा दाबून घ्यायच्या. आता त्याच्यावर आपण व्यवस्थित असं आपल्या गाजरचं बर्फीचं मिश्रण थापून झालं की त्याच्यावर मी पिस्त्याचे काप टाकून स्पॅच्युलाच्या मदतीने त्याच्या प्ले सेट करून घेणार आहे आणि एक चार ते पाच तास आपण हे थंड करायला ठेवूया. पण मी हे रात्रीचे रेसिपी करत आहे, त्याच्यामुळे मी हे रात्रभर असंच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी याच्या वड्या पाडणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता छान असा आपल्या बर्फीला कलर आलेला आहे. आता सुरीच्या मदतीने मी त्याच्या चौकोनी वड्या पाडून घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपली छान अशी वडी तयार झालेली आहे, ताटाला बिलकुल चिकटलेली नाहीये. अशा पद्धतीने आपली गाजर बर्फी तयार झालेली आहे.